समुद्रावर चंद्र आणि ग्रहांचा परिणाम. समुद्रावर चंद्र, सूर्य आणि इतर ग्रहांचा प्रभाव विज्ञान आणि प्राचीन मान्यतांमध्ये महत्त्वाचा विषय आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती समुद्रातील पाण्यावर मुख्य प्रभाव टाकते. भरती. चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो तेव्हा त्याचा गुरुत्वाकर्षण प्रभाव समुद्रातील पाणी उंचावतो. ओहोटी. चंद्र पृथ्वीपासून लांब असतो तेव्हा पाणी कमी होते. पृथ्वीचे समुद्र, चंद्राचा गुरुत्वाकर्षण प्रभाव आणि पृथ्वीची फिरणारी गती या सर्वांचा एकत्रित परिणाम भरती ओहोटीवर होतो. चंद्रासोबत सूर्य देखील समुद्रावर प्रभाव टाकतो. सप्ताही भरती, अमावस्या किंवा पूर्ण चंद्राच्या वेळी चंद्र आणि सूर्य एकाच रेषेत येतात, त्यामुळे भरती खूप उंच होते. क्षीण भरती. अर्धचंद्राच्या वेळी चंद्र आणि सूर्य 90 अंशात असतात, ज्यामुळे भरती कमी होते. चंद्र पृथ्वीभोवती फिरत असताना समुद्रातील पाण्याच्या लहरी देखील बदलतात. उष्णकटिबंधीय प्रदेशात चंद्राचा प्रभाव अधिक जाणवतो, ज्यामुळे समुद्रातील हवामानात बदल होतो. चंद्राच्या भरती ओहोटीच्या चक्रामुळे माशांच्या प्रजननाला चालना मिळते, ज्याचा मासेमारी व्यवसायावर सकारात्मक परिणाम होतो. समुद्रकिनाऱ्यांवरून भरतीच्या वेळी अधिक जीवसृष्टी उधळून येते, त्यामुळे जैवविविधतेत भर पडते. चंद्रासोबतच सूर्य, गुरु आणि शनी यांसारख्या ग्रहांचे देखील समुद्रावर अप्रत्यक्ष परिणाम होतात. गुरु आणि शनी यांचा गुरुत्वाकर्षण प्रभाव समुद्रातील पाण्याच्या लहरींच्या हालचालींवर सूक्ष्म परिणाम करतो. खगोलशास्त्रीय निरीक्षण. चंद्राच्या स्थितीनुसार मासेमारीची योग्य वेळा ठरवल्या जातात. पुराणकथांमधील वर्णन. प्राचीन हिंदू शास्त्रानुसार समुद्रमंथनात चंद्राचा महत्त्वाचा वाटा होता. समुद्र हा चंद्राचा वास मानला जातो. सुपरमूनच्या वेळी समुद्रातील भरती खूप उंच होते, तर ब्ल्यू मूनच्या वेळी हा प्रभाव कमी होतो. सुनामी आणि चंद्र. मोठ्या प्रमाणावर भूकंपामुळे निर्माण होणाऱ्या सुनामीमध्ये चंद्राचा गुरुत्वाकर्षण प्रभावही महत्त्वाचा ठरतो. वैज्ञानिकांच्या मते चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील पाण्याची हालचाल कायम राहते, ज्यामुळे समुद्राच्या परिसंस्थेला ऊर्जा मिळते. समुद्रातील भरती ओहोटीमुळे किनारपट्टीवरील पाण्याचे शुद्धीकरण होते आणि जैवविविधता टिकून राहते. समुद्रावर परिणाम करणाऱ्या चंद्राच्या चक्राशी अनेक संस्कृती जोडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील कोळी समाजात नारळी पौर्णिमा साजरी केली जाते, ज्यावेळी भरती ओहोटीचे विशेष महत्त्व आहे. चंद्र आणि ग्रहांच्या समुद्रावर होणारा परिणाम केवळ वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाचा नाही, तर तो मानवी जीवनाशी, जैवविविधतेशी आणि संस्कृतीशीही जोडलेला आहे. यामधून आपण निसर्गाचा गूढ आणि त्याचे विज्ञान समजून घेऊ शकतो.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी saahitya marathi चॅनलला सबस्क्राईब करा.